स्नेहाताई, मी पाहिलं तुमच्या प्रभागात आहे ना वाहतूक समस्या लय मोठी बरं.
हा प्रकल्प जो आहे एलिव्हेटर कॉरिडॉरचा, जो हा पूर्णत्वात जर गेला तर शंभर टक्के इथली ट्रॅफिकची समस्या सुटणार, ह्याच्यात तर काही शंका नाही.
I T एन्सनी एक ना मोहीम राबवली वाटतं मला जाणवतीये. अनेक प्रश्न त्यांनी मांडले. स्नेहाताई त्यांच्या प्रश्नांची उत्तरे ठरणार का?
नक्कीच ठरणार. मी तुमच्या माध्यमातून त्यांना आश्वासित करते किंवा मी त्याला लेखी स्वरूपात देते. तर त्यांचे बेसिक नीड्स आहेत, त्यांची सुरक्षिततेचा विषय विषय असेल किंवा त्यांच्या ट्रॅफिकचा विषय असेल, त्याच्यावरती त्याला वाचा सो- फोडण्याचं काम किंवा त्याला उत्तर देण्याचं काम हे स्नेहा कलाटे नक्कीच करणार.
ताई, मनापासून मी प्रश्न विचारतो, स्नेहाताईच का?
स्नेहाताईच का ह्याचं उत्तर.
अरे स्नेहाताई आहेत का घरात?
अरे वा वा, या पोस्टमॅन साहेब, आज कसं काय येणं केलं इकडं?
ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जनतेने तुमच्या नावाचं पत्र पाठवलंय.
काय म्हणते जनता?
जनतेने लय प्रश्न केलेत बरं का तुम्हाला. उत्तर देणार का?
नक्की, शंभर टक्के.
मला माहिती आहे लय टेन्शन चालू असणार निवडणुकीचं, पण तुम्हाला उत्तर मला द्यावे लागणार.
देणार ना, नक्कीच.
नक्की?
नक्की.
आणि चला मग. स्नेहाताई, जनतेने तुमच्या नावाचं पत्र पाठवलंय, ते प्रश्न विचारलेत बरं का. बरं स्नेहा स्नेहाताई, पहिली निवडणूक आहे, काही असं टेन्शन वाटतंय का?
अजिबात नाही.
खरं सांगा.
खरंच नाही.
नक्की ना?
नक्की नक्कीच.
स्नेहाताई, मी पाहिलं तुमच्या प्रभागात आहे ना वाहतूक समस्या लय मोठी बरं. किती मोठी समस्या आहे वाहतुकीची. काही काहींचं घर तर समोर दिसतंय, त्याला पण तास तास भर लागते त्या अं, त्यांच्या ठिकाणी पोहोचायला, आणि यातून अपघात किती घडतायत. मग मला तुम्ही सांगा स्नेहाताई, तुम्ही असे काय ठोस पावलं उचलणार आहे बरं याच्यासाठी?
नक्कीच, जसं तुम्ही बघता की आपल्या प्रभागाला प्रामुख्याने प्राधान्य दिलेलं आहे राहण्यासाठी, तर त्याच्यामध्ये अ, वाहतुकीची समस्या ही प्रामुख्याने भेडसावते, ही सगळ्यांनाच भेडसावते. तर जसं तुम्हाला माहिती असेल की राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी आत्ताच एलिव्हेटर कॉरिडॉरला जी मान्यता दिली आहे, जो प्रकल्प आहे जो देहू रोड ते कात्रज हा बाह्य वळण जो मार्ग काढलेला आहे, तर नक्कीच आम्ही त्याचा पाठपुरावा देखील केलेला आहे. आणि अजून तो जे आपले हायवेचे जे साईड रोड आहेत ते की कशा प्र पद्धतीने मोठे होतील याच्याकडे आम्ही अ, सातत्याने पाठपुरावा करत असतो. तर निश्चितच जर हा पूर्ण जर हा प्रकल्प जो आहे एलिव्हेटर कॉरिडॉ कॉरिडॉरचा जो हा पूर्णत्वात जर गेला तर शंभर टक्के इथली ट्रॅफिकची समस्या सुटणार, ह्याच्यात तर काही शंका नाही.
अपघाताचं काय?
अपघाताचं आपण जसं बघतोच की मी जसं सांगतेच आहे की जेव्हा हे आपण म्हणतो की जे हायवेज हे कंप्लीट होईल हा जो कॉरिडॉर, तर न निश्चितपणे हा ट्रॅफिकची समस्या जर राहिली नाही तर अपघातावरती नक्कीच आपण आर टी ओ विभाग असतील किंवा आपले पोलिसांचे विभाग असतील, त्याच्या निगडीत जे लोक असतील त्याच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन होतील किंवा सी सी टी व्ही कॅमेरे कसे लागतील आणि जास्त बंदोबस्तामध्ये कशी याची सुरक्षा वाढवता येईल त्याच्याकडे प्रामुख्याने आपण लक्ष देणार आहोत.
ताई, I T एन्सनी एक ना मोहीम राबवली वाटतं, मला जाणवतीये की सोशल मीडियावरती ती एक मोहीम राबवली. अनेक प्रश्न त्यांनी मांडलेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही दरवेळेस प्रश्न मांडतो पण त्याचे कामं नाही होत. स्नेहाताई त्यांच्या प्रश्नांची उत्तरे ठरणार का?
नक्कीच ठरणार. मी तुमच्या माध्यमातून त्यांना आश्वासित करते किंवा मी त्याला लेखी स्वरूपात देते. ज्या ज्या समस्या त्यांनी तिथं मांडलेल्या आहेत, मला माहिती I T एन्स इथं जर प्रामुख्याने राहायला मागतात तर त्यांचे बेसिक नीड्स आहेत, त्यांची सुरक्षिततेचा विषय विषय असेल किंवा त्यांच्या ट्रॅफिकचा विषय असेल, त्याच्यावरती त्याला वाचा सो- फोडण्याचं काम किंवा त्याला उत्तर देण्याचं काम ही स्नेहा कलाटे नक्कीच करणार. हा विश्वास लेखी स्वरूपात मी त्यांना देते.
काही या प्रभागात काय अजून काही समस्या आहे का की बाबा स्नेहाताई मी जर निवडून गेली, तुम्हाला असं वाटतंय जर मी जर निवडून गेले तर मी हे नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन?
जे कचऱ्याचा जो समस्या आहे वाढती, अ, जे पिक आणि ड्रॉप जे आहेत कचऱ्याचे, त्याचे जे अ, नियम नियमितपणे ते सुरळीत चालू झाले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार. वुमेन सेफ्टी, महिलांच्या सुरक्षेसाठी जिथं जिथं आम्हाला सीसीटीव्ही कॅमेरे बसवता येतील त्या अनुषंगाने आम्ही काम करणार.
ताई, मग तुम्ही एक उच्च शिक्षित आहात, आनंद होईल तुमच्या रूपाने जर सभागृहात एक उच्च शिक्षित महिला गेली तर या स्मार्ट प्रभागाचं प्रतिनिधित्व तुमच्या रूपाने झालं तर आनंदच होईल. ताई, काय विजन आहे तुमचं?
नक्कीच, जसं तुम्ही आता सांगितलं स्मार्ट प्रभाग, तर आम्ही आमच्या सव्वीस प्रभागाला नक्कीच स्मार्ट म्हणतो आणि आमचे जे नागरिक इथं राहतात, जे वोटर्स इथं राहतात, जे सिटिझन्स इथं राहतात, ते नक्कीच स्मार्ट आहे आणि त्याला कुठंतरी अजून वेगळ्या पद्धतीने स्मार्ट करण्याचा विजन आमच्या डोक्यामध्ये आहे. जे अ, प्रभाग आहे त्या ॲटमॉस्फिअरला टच कसं राहील, जसं आम्ही ट्री प्लांटेशन आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून बरेच वेळा केलेलं आहे, तर त्याला अनुसरून जे जे करता येईल प्रभागाच्या विकासासाठी ते नक्कीच आम्ही करू.
ताई, मनापासून मी प्रश्न विचारतो, स्नेहाताईच का?
स्नेहाताईच का? ह्याचं उत्तर आज गेले कित्येक वर्ष आम्ही या प्रभागामध्ये काम करतोय आणि ते काम करत असताना कुठलंही पद नसताना आम्ही फक्त फाउंडेशनच्या माध्यमातून एवढी स म्हणजे प्रभागामध्ये कामं केलेली आहेत. त्या जोरावरती सगळ्या लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि आज जी उमेदवारी मला दिलेली आहे त्याच्यासाठी सर्वप्रथम मी पक्षाचा तर आभार मानतेच आणि या जनतेचा सुद्धा आभार मानते की त्यांचा विश्वास माझ्यावरती कायम होता, ठाम होता आणि कुठेतरी त्यांना वाटत होतं की आपल्या ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्यांना वाचा फोडण्याचं किंवा ते पूर्णत्वात नेण्याचं काम कुठेतरी स्नेहा करू शकेल. त्याच विश्वासाच्या जोरावरती आज मी ठामपणे सांगते की स्नेहा रणजित कलाटे हा प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये बदल बदल घडवण्यासाठी एक मोठा अ, नक्कीच एक वाटा ठरणार आहे.
स्नेहाताई, तुमचा हा एरिया आहे ना, स्मार्ट सिटीचा स्मार्ट एरिया आहे. इथं अनेक लोक राहण्यासाठी प्राधान्य देतात.
ये प्रत्येकाला हवं हवं असं वाटतं आणि ह्या ठिकाणी राहावंसं वाटतं. पण ताई, जशी जशी लोकसंख्या वाढतीये त्या ठिकाणी क्रीडांगणे, उद्यानं यांची कमतरता भासतीये. म्हणजे हे वाढवण्यासाठी काही तुमच्याकडे प्लॅन आहे का? काही विजन आहे का?
नक्कीच, जसं तुम्ही म्हटले आता मी सारखं सांगते की आपला हा भाग खूप झपाट्याने वाढत आहे, विकसित होत आहे. त्याच अनुषंगाने आमचं सर्वांचं प्राधान्य म्हणजे अ, जे मेन बेसिक नीड्स आहेत त्याच्याकडे तर पहिलं आप- लक्ष देणारच आहोत. आणि प्रामुख्याने जसं तुम्ही सांगितलं की या ठिकाणी या भागामध्ये प- खेळण्याच्यासाठी प्लेग्राऊंड नाही आहे किंवा अ, आपण म्हणतो गार्डन्सची थोडीफार कमतरता आहे as compared to the population किंवा जसं इम्प्रूव्हमेंट झाली आहे लोकसंख्येमध्ये त्याच्यासाठी. तर प्रामुख्याने आम्ही त्याच्यावरती पण लक्ष देणार आहोत, कारण की आपण बघतो की आरोग आरोग्याच्या दि- अ, विषयात जर आपण ब- बोललो तर या भागामध्ये आपल्याला वॉकिंग ट्रॅक्स लागणार आहेत. लहान मुलांसाठी एक्सरसाइज करण्यासाठी मैदान लागणार आहेत, खेळाचं मैदान लागणार आहेत. त्या अनुषंगाने आपण गव्हर्नमेंट अलोकेटेड कुठं जर अ, जागा असेल, प्रोव्हिजन्स जर तिथं अलोकेट होत असतील तर नक्कीच त्याचाही पाठपुरावा महानगरपालिकेकडे करून आपण तिथं गार्डनची सुविधा मोठ्या संख्येने करणार आहोत. आणि अ, जसं ज्येष्ठ नागरिकांच्या मध्ये पण आता माझा बराचसा वावर आहे, अ, त्यांच्यामध्ये पण तीच अ, हे की आता ट्रॅफिकची समस्या जशी इथं आहे तर ट्रॅ रोड साईडला चालणं हे काही सेफ ऑप्शन नाही देऊ शकत आपण अ, ज्येष्ठ नागरिकांना. त्या अनुषंगाने त्यांना एक व्यवस्थित असं एक गार्डनची व्यवस्था आपण करण्याचा आपल्या विजनमध्ये आहे. आणि निश्चितपणे त्यांच्यासाठी अ, आपण म्हणतो ना विरंगुळा केंद्र एक एका ठिकाणी असावं. तर अशा अनुषंगाने या सगळ्या गोष्टी मनात ठेवून किंवा विजनमध्ये ठेवून आपण एक मोठ्या प्रमाणामध्ये प्लेग्राऊंडचं आणि गार्डनचं एकत्रित असं नियोजन करण्याचं आपल्या डोक्यात आहे, ज्या ठिकाणी सगळ्या ह्या एकत्रित गोष्टी एकाच जागेमध्ये सगळ्यांना उपलब्ध होईल किंवा त्यांचा अ, उपयोग सगळ्या आपल्या नागरिकांना घेता येईल. या अनुषंगाने आम्ही काम करणार आहोत.
नक्कीच ताई, कारण की याचा फायदा होईल बरं का, कारण की लहान लेकरं म्हणा आणि ज्येष्ठांना याचा फायदा होईल जर तुमचे जर हे विजन सक्सेसफुल झालं तर.
नक्कीच नक्कीच, कारण की याची कमतरता आम्ही आता फिरत असताना प्रत्येकाचं तेच होतं. आज आपल्या देखील मुलांना बाहेर गेलं तर आता एवढं सिटी झालेलीच आहे ही, फ्लॅट सिस्टीम्स असतील बऱ्याच ठिकाणी, तर नक्कीच गार्डन छोट्या एरियात सगळेच एक्सरसाइज असतील, सगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स आपल्याला करता येत नाहीये, तर त्याच्यासाठी आपण प्रशस्त अशी मोठी जागा आपल्याला कुठंतरी ॲक्वायर करता आली गव्हर्नमेंटच्या माध्यमातून त्यांच्या हेल्पनी, तर नक्कीच आपण त्याचा पाठपुरावा करणार आणि निश्चितच या भागासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा गार्डनचा आम्ही म्हणजे आमचं मेन मोटो तेच आहे. आणि त्याच्या अनुषंगाने अजून एक गोष्ट मला ॲड करायची आहे की महिला वर्गांमध्ये जेव्हा आम्ही फिरतो की इथं बरेचसे ज्येष्ठ नागरिक अ, महिला म- ची संख्या पण आहे, तर त्यांचं असं सांगणं असतं की त्यांच्यामध्ये इतकी कला असती, इतके म्हणजे इतक्या गोष्टी त्यांच्यामध्ये त्यांना करायच्या उत्सुकता असते, फेस्टिवल्समध्ये सुद्धा किंवा कोणते गणपती हे असेल, पण त्यांना एक प्रॉपर प्लॅटफॉर्म नाही आहे.
बरं.
तर इथं कुठेही ऑडिटोरियमची सुविधा नाही आहे. तर मला असं वाटतं की आपल्याला काही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे झाले तर अ, चिंचवडला जावं लागतं, रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह किंवा आणखी दुसरे ऑप्शन शोधावे लागतात. तर प्रामुख्याने आम्ही प्राधान्य त्यालाच देणार आहोत की आपल्या इथे एक तर ऑडिटोरियम झालं पाहिजे, मुलांसाठी प्लेग्राऊंड व्यवस्थित झाले पाहिजे. ऑलरेडी दोन तीन प्लेग्राऊंड्स आपल्या या भागामध्ये आहे, तरी देखील अजून जर प्लेग्राऊंड्स आणि गार्डनची सुविधा झाली तर खरंच आनंद होईल.
तर स्नेहाताई, या पोस्टमनच्या माध्यमातून तुमच्या स- प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
नक्कीच, जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्याच आमचा मेसेज देणार आहोत. तर या अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही अनेक अ, जी समाजाप्रती किंवा आमच्या सव्वीस प्रभागासाठी नक्की काय काय उपयोजना आहेत त्या तर राबवणारच आहोत. पण आमचा प्रभाग हा एक मॉडेल आयकॉन सगळ्यांसाठी कसा ठरेल ह्याच्यावरती आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात काम करणार आहोत. अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही आमचा सव्वीस प्रभाग कसा स्मार्ट बनेल किंवा कसा तो मॉडेल एका बाकीच्या प्रभागांसाठी बनेल ह्याच्यासाठी आम्ही अ, कार्यरत राहू. आणि निश्चितच अ, आम्ही गॅरंटी देतो की जसे आमचे अ, न मोदीजींची गॅरंटी आहे की आपला देश कसा म- एक आयकॉन बनेल, तसेच आमची देवाभाऊंचीही गॅरंटी आहे. आणि अर्थातच आमचे मार्गदर्शक चिंचवडचे कार्यसम्राट आमदार शंकरभाऊंची देखील गॅरंटी आहे की आपला हा प्रभाग जास्तीत जास्त अ, सुशोभित आणि सेफ राहील याच्याकडे आम्ही प्राधान्याने लक्ष देणार आहोत आणि त्याच अनुषंगाने काम करणार आहोत.
नक्कीच ताई, जे तुम्ही उत्तर दिले ना, मी आता तुमची जनतेपर्यंत घेऊन जातो.
नक्कीच.
येऊ मग ताई.
येस.
जय महाराष्ट्र.